औंढा नागनाथ येथे भाजपा सदस्य नोंदणी अभियानाची कार्यशाळा. औंढा शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये भाजपा औंढा नागनाथ तालुक्याच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा गुरुवार रोजी 1 वाजता माजी आमदार रामराव वडकुते व भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या कार्यशाळेत माजी आमदार रामराव वडकुते व भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांनी मार्गदर्शन केले. औंढा नागनाथ तालुक्यातील प्रत्येक बूथ प्रमुखांनी 50 ते 200 सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. या कार्यशाळेस माजी आमदार रामराव वडकुते, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वला तांबाळे, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, जिल्हा उपाध्यक्ष सर्जेराव दिंडे, औंढा तालुका अध्यक्ष सखाराम इंगळे, शहराध्यक्ष बबन सोनुने, खोबराजी नरवाडे, गणेश पाटील, शेषराव कदम, गणेश ठाकूर, माऊली कदम, मंचक कदम, दीपक सानक, प्राध्यापक गजानन कुट्टे, सिद्धबाराव कर्रे, संजय लोंढे, सतीश यादव, रुखिनाबाई जळके, कौसाबाई रिठे, एकनाथ कदम, माधवराव वानखेडे, दिगांबर गिरी, नवनाथ लोणसने, सुधाकर सावळे, सुभाष सावळे, गजानन सावळे यांच्यासह भाजपाचे प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपरवायझर्स उपस्थित होते.